आर्या, कशी आहेस?
हॅपी, खूप जास्त खुश, satisfied, content. Content.
Big boss मराठीच्या घरातून बाहेर आल्यावर पहिली गोष्ट काय केलीस?
देवाला thank you म्हटलं. देवाला thank you म्हटलं माझ्यासोबत राहण्यासाठी, मला स्ट्राँग ठेवण्यासाठी.
बरं, बिग बॉस मराठीच्या घरात जे काही घडलंय त्यावर तू बऱ्याचदा एक्सप्लेनेशन दिलंयस. तुझी बाजू मांडली आहेस, पण जेव्हा तुझ्यासोबत सेम गोष्टी घडत होत्या, तेव्हा तुला समर्थन मिळालं नाही किंवा घरातल्या सदस्यांनी तुझ्यासाठी सुद्धा स्टँड घेतला नाही, तेव्हा तर असं तुला वाटतंय का?
मला असं वाटतं की घरातल्या लोकांनी त्या पॉइंटला तर स्टँड घेतलं. 4 लोकं सोडून मॅक्सिमम लोकांचं हे म्हणणं होतं की आर्याला कठोर शिक्षा द्या, पण घरात ठेवा. इनफॅक्ट हे माझं पण तेच एक्स्पेक्टेशन होतं की मी कठोर शिक्षा भेटली असती चाललं असतं, पण घरात ठेवायला पाहिजे होतं. पण इन the end ते बिग बॉसचं डिसिजन आहे आणि मी त्याला क्वेश्चन नाही करणार, कारण की त्यातला एक रूल आहे जो मी ब्रेक केलेला आहे. इव्हन दो ते राईट असो, रॉंग असो, लोकांना जे पण वाटतो की काय केलेलं आहे, काय करायला पाहिजे होतं. कारण निकीचे पण ॲक्शन्स होते, माझे रिॲक्शन्स होते, जे पण आहे. बट मला माझ्या मेरे मेरे हिस्से की सजा मेरे को मिल गई, असं मी म्हणणार.
बाहेर आल्यावर तू जे काही केलंस त्याबद्दलच्या प्रतिक्रिया पाहून तुला काय वाटलं? ज्या प्रकारचं सपोर्ट आणि तुझं स्वागत केलं जातंय, हे तुला अपेक्षित होतं का?
बिलकुल अपेक्षित नव्हतं. म्हणजे आपण म्हणतो ना की मी देव पाहिलेला नाहीये. मी देवाला फक्त फील केलेलं आहे आणि आई-बाबांमध्ये आपण तो देव पाहतो नंतर आणि त्याच्या म्हणजे फील करतो की अच्छा, हेच आहेत माझे देव. त्यानंतर मी म्हणू शकते की जनता ही कसं केवढं मोठं देवस्वरूप प्रेम देऊ शकते, ते मी बघितलं आणि माझी जनता माझ्यासाठी देव झाली आहे. खरं म्हणजे जेन्युइनली it's like नव्हतं एक्सपेक्टेड आणि त्याच्यानंतर प्रेम भेटलं ती ना वेगळी गोष्ट असते. पण यार, तुमको वो लगता है ना की रडते एक मुलगी माझ्याजवळ येते आणि ती रडते की मी पोस्ट केलंय ते, की मी बिग बॉसमध्ये तुम्ही गेले आणि मी डिलीट केलंय आणि मी आता बघत नाहीये. मला असं-असं येतंय की आम्ही खूप सॅड आहोत. आम्ही बिलकुल पण आता हे नाही करणार आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि जेवढं प्रेम लेटर्स येतायत मला असे मोठे-मोठे की तू का आमची एवढं क्लोज आहे. आणि मला माहिती आहे ते रायटिंग, ते इमोशन्सचा ना, मी इमोशनल व्यक्ती असल्यामुळे मला व्हॅल्यू आहे या गोष्टींची. आणि हे इमोशन्स आणि हे नॅचरल आणि जेन्युइननेसच तुमच्यातला देव असतो, तुमच्यातलं चांगलंपण असतं. सो मला माझ्या जनतेत देव दिसला.
आता पुढे काय? जर हिंदी बिग बॉसची ऑफर आली तर तिथे जाशील का?
विचार करेल नक्कीच.
बाकी काही? <chuckles> ओके. बिग बॉसच्या घरातला असा कोणता प्रसंग आहे किंवा क्षण जो तू कधीच विसरणार नाहीयेस?
अ, जो क्षण मी कधीच विसरणार नाही. ज्या दिवशी मी बिग बॉसच्या घराच्या बाहेर निघाले आणि मला भाऊच्या धक्क्यावर पण जाता नाही आलं आणि मी कोणाला भेटू पण नाही शकले जायच्या आधी. तो क्षण मी नाही विसरणार.
आवडता स्पर्धक कोण आणि का?
मला एक नाव नाही घेऊ शकत याच्यात. माझ्याकडे 2 नाव आहे याच्यात, सूरज आणि वर्षाताई. सूरज याच्यासाठी कारण की तो तर बापरे! जो है वो भाई मुँह पे जेन्युइन, सगळ्यात सगळ्यात जास्त ज्यांनी सगळं काही बघितलंय आणि त्याला सगळं काही बघूनही असं आपलं असं कोवळं मन घेऊन लोकांना ओळखतोय आणि आपली वे फाइंड आउट करतोय आयुष्यात, की कसं जगायचं, काय करायचं. तेच बेसिक नेचर घेऊन तो बिग बॉसमध्ये आला आणि जसा आहे तसाच राहिला आमच्या सगळ्यांसमोर पण. आणि ते दिसून येतं. कोणी जास्त वेळ प्रिटेंड नाही करू शकत. आपलं मूळ स्वभाव एवढ्या दिवसांपर्यंत कोणी थांबवू नाही शकत. ॲक्ट नाही करू शकत, प्रिटेंड नाही करू शकत. तर ते मला दिसलं की सूरज आहे आणि अशाच रिअल व्यक्तींनी पुढपर्यंत जावं गेममध्ये मला असं वाटतं आणि म्हणून तो आवडता. दुसरं नाव वर्षाताई, कारण की जेन्युइनली जेव्हा माझी आई तिकडे नव्हती, तेव्हा आईसारखी काळजी घेणारी जी एक व्यक्ती तिकडे होती, ती होती वर्षाताई. त्या होत्या वर्षाताई.
नावडता स्पर्धक कोण आहे आणि का?
ते सगळ्यांना माहिती आहे. मला नाव पण नाही घ्यायचं.
बिग बॉसच्या घरातली आवडती जागा कोणती होती?
वरचा एक सोफा होता. ठीक आहे. आणि त्या सोफ्यावर ना तिकडे पेंटिंग्ज लागून आहेत. एक मधात चित्त्याची पेंटिंग लागून आहे. आणि मी I think oh! Maybe म्हणून तुम्ही वाघ आणि चित्ता वगैरे आणि मला I don't know, maybe तुम्ही लोकं मला तिकडनं काय झालं I don't know. पण मी वरती जायची आणि जेव्हा सगळं मला एकटं वाटायचं ना, तर त्या मी सोफ्यावर बसायची आणि मी त्या पेंटिंगकडे बघत राहायची. आणि मी आपल्या मनातलं सगळं बोलायची त्या पेंटिंगसमोर, की आज मला असं एकटं वाटतंय. अरे, आज कपडे आले, त्या कपड्यांना शेवटी माझ्या आईनी टच केलं असेल ना पाठवायच्या आधी. हे सगळं. तर या सगळ्या आतमधल्या गोष्टी मी त्या पेंटिंगसोबत बोलायची, कारण मला ना डायरी लिहायची सवय आहे. आणि आतमध्ये पेन पेपर पण नसल्यामुळे आपण लोकांसमोर व्यक्त नाही होऊ शकत, कारण की लोकं जज करायचे कोणच्या ना कोणच्या वेनी. मी एकटी झालेली होती. मग त्या पॉइंटला व्यक्त होणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि माझ्यासाठी व्यक्त होणंच इम्पॉर्टंट आहे. मी तीच व्यक्ती आहे जी व्यक्त होते. ओह! व्यक्ती आहे जी व्यक्त होते. सो <chuckles> मग मी त्या पेंटिंगसमोर आपलं मन मोकळं केलंय आणि त्या त्या गोष्टी बोलली आहे जे मी कोणासोबत नाही बोलली आहे. इनफॅक्ट या इंटरव्ह्यूमध्ये मी हे पहिल्यांदा बोलते आहे, की असं मी करायची. ती ती जागा माझी फेव्हरेट स्पॉट आहे. ती माझा पीस स्पॉट आहे.
मास्टरमाइंड कोण वाटतं?
इनफॅक्ट त्या पेंटिंगचं मी नाव ठेवलेलं.
ओके, हां.
त्या पेंटिंगचं नाव शान्या आहे. शान्या ठेवलं होतं मी, कारण की ती अशी वाघीण असं ती चीता आणि मी तिची जाऊन अशी बोलायची, "हाय शान्या, असं झालं माहिती आहे, आज तसं झालं." कारण की एक अजून रिझन की त्या पेंटिंगशी बोलायचं. त्या पेंटिंगशी आपण कितीही बोललं ना, तर ती पेंटिंग आपल्याला जज नाही करणार, ती रिप्लाय नाही करणार. ती फक्त शांततेत ऐकून घेणार आणि आपण फक्त बोलू, आपलं मन मोकळं करू. That is the reason शान्यासमोर बसून मी आपलं मन मोकळं करायचे.
तुला कोण वाटतंय की मास्टरमाइंड आहे या घरात आणि बिंडोक कोण आहे?
मला असं वाटतं अभिजित दादा मास्टरमाइंड आहे. खूप मास्टरमाइंड आहे. कारण की त्यांना थोडासा वाकडा गेम आहे, पण चांगले व्यक्ती आहे ना म्हणून तो वाकडा गेम पण एक्सेप्टेबल होऊन जातो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वाकडा गेम असूनही त्यांचा मास्टरमाइंड आहेत. आणि बिंडोक कोण आहे? या मोमेंटला बिनडोक असं मला तरी नाही वाटत की बिग बॉसच्या घरात कोणी आहे. सगळ्यांना डोकं आहे. डर्टी गेम्स असतील लोकांचे, पण डोकं आहे. सगळ्यांना कळतंय की ते काय करतायत.
तुला कोण वाटतंय की हा स्पर्धक आला नसता तरी चाललं असतं?
हा स्पर्धक आला नसता तरी चाललं असतं. खरं तर मला हे नाव नाही घ्यायचंय, पण मला असं वाटतंय की अरबाज जर आला नसता तरी चाललं असतं. कारण की शेवटी त्यांनी स्वतःच्यापेक्षा जास्त कंप्लीटली तो निकीचा पायपुसणा बनून राहिला आणि ते तुमचं अस्तित्व, मी त्याला एवढा स्ट्राँग म्हणून पाहिलं होतं ना यार बाहेर. मी त्याचं स्प्लिट्सविला पाहून आली होती ना, I was like यार क्या गेम है, क्या ये है. तर आतमध्ये मी त्याला बोलायची पण की भाई ये तो तू अरबाज वो है ही नहीं जिसको मैंने देखा था शो में. ये तो तू कुछ और है. तर त्याच्याशी बोलताना मी त्याला सांगायची की तू स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट तू पाण्यात घालवतोय आणि ते त्याचं अस्तित्वच पूर्णपणे निक्की आहे. निक्कीचं जे डोअरमॅट म्हणतात त्याला सगळं म्हणताय. चुकीचं करतोय. त्यांनी स्वतःचा स्टँड घ्यायला पाहिजे.
बरं. तुला कोण खरा वाटतोय आणि तुला कोण खोटा वाटतोय?
मला पॅडी दादा खरे वाटतायत. ते खरे, सूरज पण खरं आहे. आणि खोटं 19-20% मला असं खोटं नाही, पण ते गेम वाईज स्ट्रॅटेजिकली मला असं वाटतं जान्हवीचं अजूनही आहे. कारण की कसं आहे की ती जे आपल्या रागाला कंट्रोल करते आणि ते she is trying to be good, she is trying to, आणि त्या ट्राईंगला मार्क्स आहे, म्हणूनच मी 19-20% म्हणताय. कारण की ते जे दाबून, रागाला दाबून चांगलं बिहेव करणं आहे ना, ते खोटं आहे. कारण की त्या पॉइंटला तर तिला राग येत आहे ना. ती फक्त प्रिटेंड करते त्या मोमेंटला चांगलं राहणं, कारण की तिला राग येतो आतमधनं. तर त्या पॉइंटला मी खोटं म्हणताय, मी तिच्या पर्सनॅलिटीला खोटं नाही म्हणताय. आणि मला हे पण वाटतं की जर ती चांगल्यानी याच्यात ती अशीच खेळत राहिली आणि तिचा गेम स्ट्रॅटजी थोडीशी बेटर केली, फक्त नडणं म्हणजे गेम नाही, तर she can go way ahead.
योगिताला आता भेटलीस तर तिला भेटून काय गप्पा मारल्यात तिच्यासोबत?
गेमबद्दल बोलली. तिने मला काय सांगितलं, की तिने काय बघितलं, कसं तिला वाटलं. इनफॅक्ट आतमधल्या डिस्कशन्स कशा मिस केल्या जे तिच्यासोबत व्हायच्या. सगळं, सगळं दुनियाभरच्या बाहेरच्या पण गोष्टी बोललो. बिग बॉस सोडून पण बोललो, कारण की आम्ही खूप काही मिस केलं एकमेकाच्या आयुष्यांबद्दल, की कसं चालू आहे, काय चालू आहे. गाणे ऐकवले तिला मी, माझे अनरिलीज्ड सॉन्ग्स ऐकवले. वाइब केला आम्ही त्याच्यावर, नाचलो सोबत. <chuckles>
तुझ्या मते टॉप 5 कोण आहेत या घरातले आणि कोणी ट्रॉफी जिंकावी?
टॉप 5 कोण आहेत हे मला माहिती नाही. पण मला जेन्युइनली असं वाटतं, की सूरजनी, वर्षाताईंनी, अभिजित दादांनी व्हावंपेक्षा जास्त की ते होतीलच आणि बाकीचे जे नावं आहेत ते मला असं वाटतं, की डेफिनेटली टॉप 5 मध्ये त्यांनी मनापासून इच्छा आहे की व्हायला पाहिजे आणि सूरजनी ट्रॉफी जिंकायला पाहिजे यार. सूरजनी ट्रॉफी जिंकायला पाहिजे. <chuckles>
बरं, आता काही नावं घेते त्या स्पर्धकांबद्दल तुला काय वाटतंय ते सांगशील वन वर्डमध्ये, ओके.
हं, हं.
डीपी दादा धनंजय.
ते हिपोक्रेट आहे. ते स्वतः जेव्हा करतील ना, तर ती गोष्ट अशी असते, की अरे बरोबर आहे माझं तर हे, पण दुसरे कोणीतरी करतील ना, तर त्यांचं ते एक हिपोक्रेट बिहेवियर आहे. दुसरी गोष्ट की ते कुठेतरी गायब होतात, ते थोड्या वेळासाठी दिसतात अँड then ते गायब होऊन जातात. कारण की ते दिसतात, गायब होतात म्हणजे की त्यांचा असा एकदम फ्लो प्रॉपर नाहीये त्यांचा. असं पण नाही की हायज अँड लोज आहे. There is like he seen and he suddenly unseen, seen and unseen. तर असं मला वाटतं.
Nikki.
No comments.
Janhvi.
Janhvi, I think ती चांगली व्यक्ती असणार आणि आहे. ॲज अ फ्रेंड ती चांगली आहे. पण ॲज अ गेम तिचा गेम तिला थोडं, ॲज अ फ्रेंड ती खूप चांगली आहे. हॉनेस्टली मी जेवढी तिच्यासोबत राहिली, आम्ही लेजिट खूप एन्जॉय केलेलं आहे. ॲज अ गेम तिला ना विचार करणं इम्पॉर्टंट आहे, कारण की खूप चांगला गेम असू शकतो. मला तरी असं वाटतं की सध्या तिचा गेम आहे की कोणाशी तरी नडूनच पुढे जायचं. सो गेम नाही आहे. सो I think की रागावर कंट्रोल आणि नडणं बंद केलं तर Janhvi is a really good person.
Ankita.
अंकिता जजमेंटल आहे. खूप क्विक तिचे जजमेंट्स असतात आणि काही जजमेंट्स तिचे ॲक्चुअली ॲक्युरेट पण असतात आणि काही जजमेंट्स नुसतं असं ओव्हर थिंकिंगमुळे होतात. पण अंकिता शेवटी मतं मांडते त्या गोष्टींमुळे आणि लोकांना आवडतं मतप्रदर्शन. ती चांगली आहे, ती स्मार्ट आहे, तिला गेम कळतो आणि काही जागेंवर ती चुकीची पण असते. जसं लास्ट माझ्या टाईमच्या नॉमिनेशन टास्कच्या वेळेस तिने स्वतःचा स्टँडच नाही घेतला. त्या पॉइंटला मी अशी होती की यार, सगळ्यात मोठा शॉक होता की अरे अंकिता, तुझ्याकडनंही कसं काय येत आहे? You are the one जी कधी असं करत नाही. स्टँड तर घे. तिचं म्हणणं होतं की मला ऐकायचं होतं की वैभव मला नॉमिनेट केल्यानंतर काय बोलेल माझ्याबद्दल. कधी-कधी काय होतं की कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये एक डिफरन्स असतो आणि त्या लेव्हलवरती चालली जाते. कॉन्फिडन्स असायला पाहिजे, ओव्हर कॉन्फिडन्स नको. असं मला वाटतं की तिने जर तो ॲटिट्यूड घेऊन ती चालली पुढे तर Ankita definitely can go way ahead again.
Paddy दादा, पंढरीनाथ कांबळे.
पॅडी दादा ते पण खूप रिअल आहेत. म्हणजे त्यांचं खूप टॅलेंटेड व्यक्ती आहेत. त्यांच्या टॅलेंटमुळे पण आमचा टाईम आउट असायचा तो थोड्या वेळासाठी तो, की अरे ते काहीतरी ॲक्टिंग करून दाखवत आणि आम्ही असं की असं असं सगळेजण असं लहान मुलासारखं बसलो की हां, अच्छा असं, अरे वाह! किती छान. आणि त्याच्यासोबतच ॲज अ प्लेयर जर म्हटलं त्यांना, तर ते ना जेन्युइन डिसिप्लिन्ड आहे की इधर का ऐसा तो ऐसा, मुझे ऐसा चाहिए. डिव्होटेड, डेडिकेटेड आहेत ते. त्यांना जर त्यांनी काही डिसाईड केलं ना, त्यांच्या मनाला ती गोष्ट पटत नसते. Ethical, ethical is the word, की ते एथिकली गोष्टी पाळतात आणि त्यांचा बॉन्डसुद्धा सूरजसोबतचा खूप खूप एथिकल आहे.
वर्षाताई.
वर्षाताई मी पर्सनली सांगते, माझ्यासाठी she is like a mom. She is divine. She knows gracefully त्या टॅकल करतात निकीला. ती खूप खूप टफ गोष्ट आहे असं स्वतःबद्दल एवढं सगळं ऐकून. तर वर्षाताई is strong and independent, individual game खेळणाऱ्या आणि त्याच्यासोबतच आपलं मत कसं ग्रेसफुली मांडू शकतो याचा बेस्ट एक्झाम्पल वर्षाताई आहेत.
अभिजित.
<clears throat> वाकडा गेम खेळतात, पण चांगले आहेत, चांगल्या मनाचे आहेत आणि वाकडा गेम पण त्यांच्या फेवरमध्ये चाललाय, कारण की तो एक गेम आहे. तो डर्टी गेम नाही आहे. It's a good game.
Suraj.
Suraj तर यार, आता सूरजबद्दल मी काय बोलू? हे सगळ्यांना माहिती आहे. हे तर आता तुम्ही लोकं बाहेरून प्रेम देताय, की बापरे! सूरजला एवढं सगळं बाहेरून लोकांना दिसत आहे, म्हणताय, की अरे एवढं प्रेम. आम्ही आतमध्ये पाहिलंय त्या व्यक्तीला. सगळे असं म्हणतात, की भाई बाहेर एवढं प्रेम भेटतंय, तुम्ही आता सांगा, की तुम्हाला काय बोलायचं सूरजबद्दल. आत्ता नाही बोलायचं, मी आतमध्ये पासनं बोलत आहे, की सूरज सारखा जेन्युइन व्यक्तीच नाहीये. म्हणजे जेन्युइनपेक्षा जास्त रिअल असा रिअल कोणाला पण कमी नाही समजणारा, जिकडे त्याला वाटतं तिकडे स्टँड घेणारा, त्याला लोकं कळतात, त्याला व्यक्ती ओळखता येतात.
Arbaaz.
Arbaaz fake. त्याचं गेम पण त्याचा चुकीचा चाललाय किंवा मे बी मी तेच म्हटलं, इदर त्याचा गेम खूप जास्त चांगला आहे त्याच्या हिशोबाने, कारण की जर त्याला कॉन्ट्रोव्हर्सीज पाहिजे, तर त्याला जे पाहिजे ते स्मार्ट मूव्ह आहे. Otherwise it's a very dumb move की तुम्ही जे पण करत आहात. आणि इनफॅक्ट हे सगळं सोडून, तुमचे लव्ह अँगल सोडून जर तुमचा ॲक्चुअली दुसरा गेम आहे, तर तो दिसत का नाही आहे, जर तुम्ही निक्कीचे पाय पुसणंच बनून राहत आहे तर. इंडिव्हिज्युअल गेम दाखव अरबाज, कारण की इंडिव्हिज्युअल गेम जर तू दाखवायला गेला तर तू खूप स्ट्रॉंग आहेस. तू टास्कमध्ये एवढा चांगला आहे. तुझ्याकडे डोकं आहे, ते फक्त चांगल्या राईट डिरेक्शनला तू यूज कर is what I want to tell to Arbaaz. But of course he can't listen to that.
Thank you so much.
Thank you.